नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 24 ऑगस्ट 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 9 वाजून 15 मिनटं झालेले आहेत. मित्रो, गेले 2 ते 3 दिवसापासून आपण पाहत आहोत की आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये दुपारनंतर वातावरण तयार होऊन विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा होताना पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आपल्या राज्यातील या प्रमुख 30 जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा आज दुपारनंतर बघावयास मिळू शकते. यामध्ये खास करून कोकण आहे, विदर्भ आहे. कोकण व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यामध्ये खास करून आपल्याला ठाणे आहे, त्यानंतर पालघर, मुंबई आहे, सोबतच रायगड आहे, रत्नागिरी आहे. या जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला असून या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याचा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. सोबतच पुणे आहे, सातारा आहे, या जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट देऊन इथे सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत पाहायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, भंडारा, गोंदिया आहे, सोबतच अमरावती आहे. या जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. यावेळेस विजांचा कडकडाटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर नागपूर आहे, वर्धा आहे, गडचिरोली, नांदेड आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी दुपारनंतर विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच नाशिक आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, सोबतच जळगाव आहे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारनंतर विजांच्या कडकडासोबत आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नंदुरबार आहे, धुळे आहे, सोबतच परभणी आहे, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली आहे, त्यानंतर यवतमाळ आहे. या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच लातूर आहे, त्यानंतर बीड आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.